माझ्या झालेल्या कालावधीमध्ये आपण शाळेचं, महानगरपालिकेच्या शाळेचं पुनर्जीवन करण्याचा कसोशीने प्रयत्न केला, जेणेकरून कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये आज टेंबलाईवाडी विद्यालयाचे नाव प्राधान्याने प्रथम क्रमांकावर घेतले जाते. येथील अनेक विद्यार्थी हे शिष्यवृत्ती स्पर्धेमध्ये चांगले यश मिळवतात. त्यांना पाठिंबा देण्याचं काम असेल, त्यांना आर्थिक पाठबळ देण्याचं काम असेल किंवा नवनवीन सुविधा आपण शाळेमध्ये देण्याचा आपण पाठपुरावा केला आहे. त्याचप्रमाणे प्रगती हाऊसिंग सोसायटी येथे ज्येष्ठांसाठी वॉकिंग ट्रॅक आपण स्वखर्चातून केलेला आहे. त्याचप्रमाणे भागामध्ये सर्व लोकांच्या, सर्व नागरिकांच्या उत्स्फूर्त पाठिंब्याने समाजातून जे अनेक देणगीदार आहोत ते त्यांच्या साय मदतीने आपण क्रीडांगणात प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये देखील मी आणि माझे नेते आदरणीय आमदार ऋतुराज पाटील दादा, आदरणीय बंटी पाटील साहेब यांनी देखील हातभार उचलला आहे, आर्थिक हातभार उचलला आहे आणि सढळ हाताने मदत केली आहे. त्याचप्रमाणे रस्त्याची बरीच प्रलंबित कामे होती, गटर्सची कामे होती, ती प्रल ती बरीच कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. झोपडपट्टीला सुलभ शौचालय नव्हते, तिथं महाराष्ट्रातलं अद्ययावत पहिलं सुलभ शौचालय आपण निर्माण करून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे अनेक कामे कामे आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यामध्ये उर्वरित असलेले ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र हे देखील आपण आत्ता उद्दिष्ट आपण समोर ठेवलेलं आहे.